मंडळी नमस्कार. मंडळी, उद्या अकरा तारखेला तांबे मैदान पार पडणार आहे. उद्याच्या तांबे मैदानामध्ये नुसता राडा आणि धुमाकूळच, कारण की बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी दोन्ही एकत्र पळणार आहे. म्हणजे आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर आणि बॉस. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याला बॉस म्हणून ओळखतात, तो म्हणजे सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर शेठ. मंडळी, सुंदर शेठ आणि सप्तहिंद केसरी बकासुर उद्या आपल्या तांबे मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. उद्या तांबे मैदान हे कराड, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. उद्याच्या तांबे मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली टॉप नामांकित जोडी एकत्र पळणार, बकासुर आणि सुंदर. मंडळी, बकासुर आणि सुंदर ज्याही मैदानामध्ये पळाले ना, त्या मैदानामध्ये धुमाकूळच घातलेला आहे. म्हणजेच मागच्या वर्षी तांबे मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरने आणि बॉस बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला सुंदरने एक नंबर पटकावला होता. म्हणजेच बकासुर आणि सुंदर कंटिन्यू मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसत नाही. त्यामुळे लाखो प्रेक्षकांची इच्छा असते की बॉस आणि आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासुर मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे, कारण की मैदानामध्ये बकासूरला आणि सुभाष ताते मांगडे यांच्या बॉस म्हणजे सुंदरला मैदानामध्ये चांगलाच वेग लागतो एकत्र असल्यावर आणि मैदानामध्ये नक्कीच धुमाकूळ घालते. म्हणजे उद्या तांबे मैदानामध्ये बॉस आणि सप्तहिंद केसरी बकासुर आणि नुसतं अंतर मोजायचं, म्हणजेच उद्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पहिला नंबर बकासुर आणि सुंदर करून दाखवेल, कारण की मागच्या वर्षी त्याच मैदानामध्ये पहिला नंबर पटकावला होता तांब्याच्या मैदानामध्ये आणि बकासूरची आणि बॉसची गाडी मैदानामध्ये चांगलीच तुफान वेगाने पळते. उद्याच्या मैदानासाठी, तांबे मैदानासाठी बकासूरला आणि बॉसला खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या नक्कीच एक नंबर पटकावला पाहिजे अशीच आशा करतो आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राशी नवनवीन व्हिडिओ घेऊन. व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवायला विसरू नका. उद्याच्या तांबे मैदानामध्ये बॉस आणि बकासुर कसे पळेल कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद.